लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत वर्धमनेरी येथील चरडे गुरुजी आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष श्री समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळात दर्शन घेतलेलं आहे. गुरुजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. तुमचं नाव सांगा सर्वात आधी संपूर्ण.
माझं नाव?
हो.
माझं नाव आहे उकंड्या.
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
उकंड्या शंकरराव चरडे.
चरडे.
म्हणजे चरडे गुरुजीच म्हणजे तिथं.
चरडे गुरुजीच म्हणे. तर तुम्ही लहानुजी बाबाचा दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांगा.
हे बा, एक वेळ गेलो.
हो. हो.
त्यावेळेस राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं तिथे कीर्तन होतं.
बरं.
आणि ते कीर्तनात बाबाजी मग आले तिकून. आणि तिकून आल्यानंतर लहानुजी महाराज लागले बाबाजी स्टेजकडे यायले.
हो.
तर ते स्टेजकडे आले नाही, तर मंदातच बसलो मी एका ठिकाणी.
हो.
तुकडोजी महाराज म्हणजे बसू जा, मी इथं बसून तिथं. हे पहिला हे हा.
पहिला प्रसंग. हो.
आणि मग म्हणाल तर तिथं मी होतो त्या ऑक्सिजन म्हणाल तर बाबाजी काही जास्त फिरले नाही.
हो.
त्या आपल्या झोपडीत बसे. झोपडीतून निकडलं का तरी आणि ते जास्त.
हो. तुम्हाला लाभलेला प्रसाद, तुम्ही दर्शनाला गेले असेल ना बाबाजीच्या?
दर्शनाला गेलो ना पहिलं.
हो, सांगा ना मग ते.
ते बा, पहिलं दर्शनाला गेलो.
हो.
आम्ही विश्वनाथ पाटील, मी, दोन माणसं गेल्यानंतर
हो.
दर्शन घेतलं.
हम्म.
त्या कडूच्या तिथे बाबाजी
हम्म.
आणि त्या याच्यात बसे त्या वक्ती म्या बाबाजी बशी काय बाबाजी काहीतरी ना म्हणत होतो, त्याचं नेलतो.
हो.
बाबाजी ठेवलं.
हम्म.
बाबाजीनं ते ठेवल्यावर मग मला काही काही थोडासा प्रसाद दिला.
हम्म.
तर त्या खोलीत बशी त्याला आणि त्या खोलीत
बरं.
कडूच्या तिथं
हो.
पैसे ठेवले, ते पैसे काही लवकर ते घे नाही.
<laughs> असं काय?
असा आणि पालखी करून आलो म्हणजे म्हणजे बाबाशी विणार आहे.
हा.
विणार आहे ज्ञानबा तुकाराम परत पालखी म्हणून तशा गावातून ते दररोज फिरले.
हम्म.
तिथे तो शंकरराव भालकराव तो रंगराव आपल्या वाणी
हम्म. हम्म. हो, रंगरावजी वाणी.
अधिक असे दोन तीन जण आहे माझ्या त्याच्यात. तर तो देशमुख होता एक, तो माझ्या पालखीच्या पुढं म्हणत ज्ञानबा तुकाराम म्हटलं का नाचलाच होय.
असं असं.
मी नाचतो का नाही?
हो. हा.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम म्हटलं त्याला नाचो तर थोडे मनात नाचायला पाहिजे.
हा. असं काय? बरं, तुम्ही किती वर्ष ड्युटीवर होते तिथं त्या गावात गुरुजी म्हणून?
हा,
टाकरखेडले किती वर्ष ड्युटीवर होते?
3.75 वर्ष, 4 वर्ष.
मग एवढे वर्ष दिंडी काढली का तुम्ही? एवढी वर्ष दिंडी काढली का तिथं? पालखी काढली काय?
पालखी हो बाबा, बिना मांस पालखी आहे पालखीचा.
दर सोमवारी?
हा, 8 दिवसाच्या दिवसा पालखी काढायला लागे.
हो हो, सोमवार.
सोमवारच्या सोमवारी,
हा, बरोबर. असं काय? हो.
सोमवारच्या सोमवारी पालखी काढली का पालखी काढून माझ्याकडे अभय करते.
हा.
पण बाबाजी मनांचं पाणी काय येऊ दे नाही. ते कोण गावातून फिरून आलो आणि देवळात बसल्यावर मग मनात तिथं बसल्यावर मनांचं
हा. मग पाणी आहे.
मग पाणी.
<laughs> हो हो हो. असं काय?
4 वर्ष मी भजन केलं आणि तिथच्या लोकांनी
हो. हं.
भजनाचे मी शिकवलं.
हो. असं काय?
दोन चार जण लावले का नाही.
हो.
तो तिकडचा देशमुख होता, कोणता तो देशमुख पडायला बुडा.
हा. हा.
वा, म्या तिथं तो आपल्या
अरुण अरुण
नाही नाही ह्या आमच्या आर्वीचा मास्तर नाही का तो एक
वानखडे,
वानखेडे नाही तो, त्याच्यानं बोलत आहे त्या तो धावत चालता नाही का एक दिवस चर्जगुजी चर्जगुजी करे मला.
करबगडे गुरुजी, करबगडे गुरुजी होय काय?
हा
करबगडे, करबगडे,
कोणता
करबगडे गुरुजी होय काय?
करबडे नाही, करबडे गराडे ह्या इथे आर्वीला जायचं तो आता.
कोणते?
हां, तर त्याच्या इथं पहिलं भजन होतं.
बर, असं.
ज्या दिवशी गेलो मी त्या दिवशी भजन होतं आणि त्या दिवशी भजनात मग मग बंडी सोडली.
हो
रंगराव खोंडे काय म्हणे भजनाला चालता काय म्हणे. माझं कुठं आहे भजन? तर म्हणजे त्या मास्तरच्या इथं भजन आहे म्हणे. मग तिथं ना पहिल्या दिवशीच भजनाला गेलो. तो श्यामचांद होता मांग
हो हो, टाकरखेडचेच होय ते.
टाकरखेडचा, तो तबला वाजवे, तो भवरा होता भोई एक,
हो. नागपुरे,
तो नागपूर का काय
भावदास, भावदास नागपुरे.
हो, तो कडवे वाजवे आणि तो देशमुख एक पेटी वाजवे.
पेटी वाजवे. हो, पेटी वाजवे. हो हो हो.
आणि तिथं भजन होतं आणि त्या भजनात गेलो पहिल्या दिवशी. तिथं पहिलंच म्हणजे जराच रेषे बजाना बंशी बजाने वाले.
हो, राष्ट्रसंताचं, राष्ट्रसंताचं भजन होय ते.
हा
बबनराव देशमुख होय ते. जे देशमुख म्हणता का नाही हार्मोनियम वाले, ते बबनराव देशमुख होय.
हा तो पेटी वाजवतो.
हो हो, बरोबर.
मग खांदो कमाले हातो में लकड़ी जो गौवा चराने वाले, ते गवळ म्हटले गुरुजी म्हणे दुसरा म्हणा म्हणे.
हो हो. आता तुम्ही आपल्या मुलाखतीमध्ये एखादी गवळण म्हणा किंवा अभंग म्हणा ना एखादा, म्हणा म्हणा, संताचा अभंग म्हणा एखादा.
हा मग झाला महार पंढरीनाथ, काय सांगू देवाची मात,
हो हो
खांदो कमलिया हात में कपडे. झाला महार पंढरीनाथ, काय सांगू देवाची हो मात, झाला महार पंढरीनाथ.
हो
नेसला मलिन चंदोटे, हातात घेतले काठी, घोंगडे टाकले पाठी, टाकले पाठी, टाकले पाठी, करे जोहार दरबारात, झाला महार पंढरीनाथ.
मुंडाशात खोवले चिठ्ठी, दुरून फेके जग जेठे, दामाजीचे लोटले जे कोठे, लोटले कोठे, लोटले कोठे, त्याचे दाम घ्यावे पदरात, झाला महार पंढरीनाथ. खडखडावो तिला मोहरा, घ्या मोजवणे पावती करा, नच बघून फिरल्या नजरा, फिरल्या नजरा, फिरल्या नजरा, शहा बोट घाल तोंडात, झाला महार पंढरीनाथ. ह्या म्हटलं मग एक मग नंतर एक भक्तिगीत आणि एक गवळण, तर वा रे वा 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 वा. मग तिथे लागलो भजनाला.
आज तुमचं वय काय आहे?
मावं 91 सुरू आहे.
पहा, आज सर्व लहानू भक्तांना सांगू इच्छितो की गुरुजींनी प्रचंड सेवा लहानुजी बाबांची केली आहे.
आणि हे बा तिथे भजनाला आणले त्या माझ्या गावात भजनाला आणले, त्याचे माय बाबाजी होते शंकर बुडा,
असं.
तर तो त्याच्यातले अरे म्हणजे बाबाजी म्हणजे लहान महाराजच दिसते म्हणजे माझ्या बाबाजी बसू असा खांबाच्या याच्यानं, तर लहानुजी महाराजच दिसते म्हणजे हो बेहू
<laughs> हा. हो हो हो
लहानुजी महाराज म्हणा, तर त्याचं म्हणा, तर ते वेगळे आणि मायबाबाचे वेगळे.
हो हो असं असं.
मायबाबाचे भजन करे, अवधूचे भजन करे
हो हो.
असं आहे.
तर आज तुम्ही पहा, 91 वर्षाचं वय असून सुद्धा अतिशय चालीमध्ये, सुंदर चालीमध्ये झाला महार पंढरीनाथ हा अभंग सुद्धा सादर केला. आणि तुमची जी मेमरी आहे, स्मृती आहे, अजूनही जागृत आहे बाबाजीच्या कृपेनं. तर आज जे काही अनुभव प्रसंग तुम्ही सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा. श्रीमंत श्री समर्थ लहानुजी महाराज की, श्री संत लहानुजी महाराज की जय.